नमस्कार. आज तरुण भारतच्या विभागीय कार्यालयाच्या उद्घाटन सोहळ्याप्रसंगी आपल्याला परमपूज्य स्वामी ब्रह्मानंदजी महाराज, श्री दत्तगिरी मठ, शिवपूर कन्हाळा यांची उपस्थिती लाभलेली आहे. स्वामीजी, काय सांगाल तरुण भारतच्या वाटचाली संदर्भात?
नमस्कार. तरुण भारत वर्तमानपत्र हे वर्तमानात जगणारं आणि भूत, भविष्य, वर्तमान यांचा वेध घेणारं असं वर्तमानपत्र आहे आणि शुद्ध सात्विकतेचं जे एक आदर्श उदाहरण असं तरुण भारत पेपर आहे. तर आपल्या वेदशास्त्राच्या भागामध्ये सरस्वतीची उपासना ही अतिशय प्रधान आहे. बुद्धीची देवता सरस्वती, गणपती हे सगळे देवतांचं जे कार्य आहे तेच कार्य आपण आपल्या समाजात बघत असतो की दैनंदिनरित्या रोजच्या जीवनात आपल्याला हे कार्य आलेलं असतं. तर तेच कार्य म्हणजे वर्तमानपत्र. आता वर्तमान म्हणजे काय? सद्य परिस्थिती, वर्तमान परिस्थिती जो दाखवतो त्याला आपण वर्तमानपत्र असं म्हणतो. पण आजकालच्या काळामध्ये आपण बघत असतो की वर्तमानपत्रांची जी काही अवस्था आहे ते आपल्या सगळ्यांना ज्ञात आहे. पण त्यामध्ये एक शुद्ध सात्विक आणि सत्यतेने परखड मत मांडणारं, देश देव धर्माविषयी बोलणारं एकच जे वर्तमानपत्र असेल तर ते तरुण भारत आहे. आपण भगवंताला पुष्प अर्पण करतो तर आपण कधीही मुरजलेली फुलं देवाला वाहत नाही आणि मुरजलेली फुलं ही निर्माल्य म्हणून वापरली जातात. त्याचप्रमाणे या वर्तमानपत्राचंही नाव आहे, जे भारताला तरुण करण्याची इच्छा ठेवतं, जे भारताला एक चांगलं मत, एक चांगलं ज्ञान, एक चांगला संदेश देतं, ते तरुण भारत वर्तमानपत्र आहे. या तरुण भारत वर्तमानपत्राला माझ्या अनेक उत्तम शुभेच्छा व दत्त महाराजांच्या कृपेने, मा भगवती सरस्वतीच्या आशीर्वादाने यांची उत्तम भरभराट हो अशी मी प्रार्थना.
धर्मसेवा आणि पत्रकारिता, काय वाटतं आपल्याला या संदर्भात?
बघा, हे दोघी एक समाजाचे स्तंभ आहेत, पत्रकारिता आणि धर्म. आता असं आहे की जेव्हा आपण बघू धर्मामध्ये पण असे काही पत्रकार झाले आहेत, जसं तुम्ही घेऊ शकता नारद मुनी. नारद मुनी पण एक पत्रकारांचंच काम करायचे. ते म्हणजे देवतांमध्ये जे काही गोष्टी चालायच्या ते ब्रह्मा विष्णू महेश समोर ठेवायचे. तर नारदांच्यामुळे अनेको अशा ऐतिहासिक घटनासुद्धा आपल्यासोबत घडलेल्या आहेत. आणि तेच उदाहरण आपण घेतलं तर वर्तमानपत्र जे आहेत ना, हे एक समाजाला आधारस्तंभ आहे. आणि जसं भगवंताला नारदांचा देवदेवतांना आधार होता, तसंच वर्तमानपत्र जे आहेत ते तसाच आधार या समाजाला वर्तमानपत्राचा आहे. त्यामुळे दोघी एकमेकांचे स्तंभ आहेत. तर त्यामुळे दोघींनी वर्तमानपत्रांनी आध्यात्मिक जर टच थोडा ठेवला, आध्यात्मिक अधिष्ठान जर ठेवलं तर निश्चितच सांगतो की अध्यात्म आणि समाज आणि सायन्स या सगळ्यांची सांगड एका वर्तमानपत्रातून छानपणे घालता येईल.
आपण आलात आणि आपला मौल्यवान वेळ आजच्या या कार्यक्रमाला दिला, त्यासाठी मी तरुण भारत परिवाराच्या वतीने आपले मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद.